कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समील नलावडे यांनी आपल्याकडे सध्या कोणतेही पद नसताना देखील गेली चार वर्ष एक दिवस छोट्यांचा खाऊगल्ली हा उपक्रम सुरू केला व तो सातत्यपूर्ण सुरू ठेवला आहे कणकवली शहरात समील नलावडे व त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून जे काम सुरू आहे ते काम पाहता येत्या काळात होऊ घातलेल्या नगरपंचायत निवडणुकीत निवडणूक घेण्याची गरज नाही उमेदवारी अर्ज दाखल करायचा व समीर नलावडे यांनी खुर्चीवर जाऊन बसायचे एवढी औपचारिकता राहिली आहे असे उद्गार आमदार नितेश राणे यांनी काढले कणकवलीत एक दिवस छोट्यांचा खाऊ गल्ली या कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी आमदार नितेश राणे बोलत होते यावेळी छोट्या छोट्या बॉक्समधून चॉकलेटचा खजिना लुटल्यानंतर छोट्या भाग्यवान विजेत्यांना आमदार नितेश राणेंच्या हस्ते गौरवण्यात आले कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समील नलावडे मित्रमंडळाच्या वतीने कणकवलीतील गणपती सान्यावर आयोजित करण्यात आलेल्या एक दिवस छोट्यांसाठी या उपक्रमाला उदंद प्रतिसाद मिळाला टेमवडी रस्ता ते गणपती साण्यापर्यंत अवघा परिसर गर्दीने फुलून गेला होता यावर्षी या, या कार्यक्रमाचे बारामाही वाहणारा धबधबा हे विशेष आकर्षण होते अनेक खाद्यपदार्थांचे स्टॉल छोट्यांसाठी विविध प्रकारची खेळणी मिकी माऊज यासोबत सेल्फी पॉइंट व गाण्यांचा नजर नजराना व अनेक विविध उपक्रमांनी एक दिवस छोट्यांसाठीचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने यादगार ठरला कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समील नलावडे यांच्या संकल्पनेतून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते सेल्फी पॉईंटमध्ये फोटो काढण्यासाठी अनेकांनी उत्स्फूर्त गर्दी केली होती या कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी आमदार नितेश राणे यांच्यासोबत माजी नगराध्यक्ष समील नलावडे माजी उपनग नगराध्यक्ष बंडू भरणे माजी जिल्हा प्रमुख अध्यक्ष संजना सावंत माजी गटनेते संजय कामतेकर माजी नगरसेवक मेघा गांगन अभिजित मुसळे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभिज नाईक भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री माजी नगरसेवक किशोर राणे शहराध्यक्ष अण्णा कोदे बंडू गांगन चारुदत्त साटम मेघा सावंत कविता राणे रवींद्र गायकवाड प्रतीक्षा सावंत सुप्रिया नलावडे संजीवनी पवार प्राची करपे संजना सडेकर राजू गवणकर राजा पाटकर नवराज झेमणे आदी अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते या कार्यक्रमाच्या निमित्ताने लागलेल्या खाद्यपदार्थांच्या स्टॉल व खेळांच्या ठिकाणी मुलांनी तुडुंबगर्दी केली होती या कार्यक्रमाच्या निमित्ताने छोट्यांना खेळण्यासाठी स्पोर्ट स्पॉट तयार करण्यात आला होता त्यामध्ये तर मुलांनी अक्षरशः धमाल मस्ती व मज्जा केली मुलांच्या पालकांसह हो, मुलांनी खाऊगलीमध्ये जोरदार धमाल केली आणि पुढे आपल्याला पाहावं वेट है कई क्या मैं

सभिच्यावरती विद्यमान आमदार हिंदू रक्षक नितेशजी राणीसाहेबांचं आगमन कळ होत आहे आणि राणी साहेब नितेश साहेब हे का एक दोन शब्द तुमच्यासाठी आहेत आमच्या समीरजी नगावडे हिंदू मंडळ परिवाराच्या वतीनं चली मिले साहेब जी के पास चली आओ मिलके हम सब कहेंगे आओ मिलके हम सब कहेंगे निर्देश साहेब हर कहीं चली चली पिल चली चली मिले साहेब जी के पास चली कामयाबी की आज हमारी नीले शीही अशा या कार्यक्रमाचा शाही शुभारंभ हिंदू रक्षक आमदार निदेशी राणे साहेब यांच्या अमृत हस्ते या ठिकाणी अवकाशामध्ये फुगे सोडून आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन इकडं होत आहे छत्रपती शिवाजी महाराज की आणि यानंतर सगळ्यात पहिल्यांदा सभेचे नवडे साहेबांना विनंती करतो आपल्या समीरचे नवडे मित्रमंडळ कणकावली यांच्या वतीनं खास करून मी समीरजींना विनंती करतो आपल्या अमृत हस्ते आपण या ठिकाणी साहेबांचं सगळ्यात पहिल्यांदा स्वागत करावं

माहिती आहे मंडळी की नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये नितेश राणे साहेब की साहेबांनी हे ऍट्रिक त्या ठिकाणी साकारलेली आहे म्हणूनच समीरजी नगावडे मित्रमंडळ कणकवली यांच्या वतीनं विनंती करतो आपल्या आवडी बसतं या ठिकाणी साहेब आमदारपदी पुन्हा सा एकदा या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे मंडळी गेल्या दशक वर्षाची ही परंपरा जी राणे परिवारानं आपल्या संपूर्ण कोकणच्या या पवित्र भूमीला ऐतिहासिक भूमीला दिलेली ज्यामध्ये आमचे मोठे साहेब आदरणीय नामदार नारायणजी राणे साहेब यांचा अनुभव प्रेम त्यांच्या आदर्श आणि संस्कार घेऊन नितेश राणे साहेब आणि महेश राणे साहेब त्यांचं नेहमीच मोठं पाठबळ आपल्या कोंकणला राहिलेलं आहे यानंतर साहेब आपल्या सगळ्यांना संबोधित करतील बाहूल्ली या अशा लोकप्रिय आमच्या उत्सव किंवा कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे माझे सर्व जवळचे सहकारी मान्यवर समीर नलावडे मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते सहकारी उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि माझे सर्व तरुण मित्रांनो खाऊगलीच्या या चौथ्या वर्षाच्या निमित्ताने परत एकदा आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने या उत्सवाचा आनंद घेण्यासाठी आज इथे उपस्थित आहोत सुरुवातीला मी इथे उपस्थित असलेल्या सर्व माझ्या कणकोलीकरांच मी आपल्या सगळ्या जणांचा मनापासून मी आभार मानेन या आज सगळ्या आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे आज आमदार म्हणून मी परत एकदा आपल्या समोर इथे उपस्थित राहू शकतो कणकोलीकरांनी <ण्टुण> भरभरून असं प्रेम आम्हाला दिलं आणि म्हणूनच पूर्ण कोकण पट्ट्यामध्ये एक नंबरचा लीड घेऊन तुमचा आमदार महाराष्ट्रामध्ये आज त्या यादीमध्ये आलेला आहे आमच्या समीर नलावडे मित्रमंडळ आणि त्याचे सर्वच कार्यकर्ते आमच्या समीर आणि त्याचे सगळेच सहकारी अतिशय निस्वार्थी पद्धतीने या कणकोलीकरांची सेवा सातत्याने प्रत्येक वर्ष करत आलेले आहे आज आमच्या कणकोलीमध्ये तुम्ही आजूबाजूला बघितलं आमची कणकवली किती बदललेली आहे आज इकडे येणारा हा पूल बघा मागे येणारा धबधबा बघा या सगळ्यांचा अनुभव आपण सगळेजण घेत असताना मतदार म्हणून नागरिक म्हणून या बदललेल्या कणकवलीची अनुभव आपण घेत असताना हा बदल कोणामुळे झाला आणि कोण आपल्या निस्वार्थ पद्धतीने आतापर्यंत सेवा करत आलेला आहे या गोष्टीची जाणीव या निमित्ताने आपण आवर्जून केली पाहिजे ठेवली पाहिजे आज आमच्या समीर नलावले आणि त्यांच्या सहकार्यांकडे अधिकृत कुठलंही पद नाही पण नगराध्यक्ष असताना उपनगराध्यक्ष आमचे अरणे आहेत आमचा अभिद आहे आमचे सगळे सहकारी जेव्हा आपले लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेले तेव्हा आपल्याला दिलेले वचन आपल्या दिलेला शब्द आपल्याला दिलेला शब्द ह्या कणकवलीला आम्ही चेहरा मोरा बदलून दाखवू हा जो शब्द आपल्या सगळ्या जणांना दिलेला आज शब्द पलीकडे कृतीतून आम्ही सगळ्या जणांनी करून दाखवलेला आहे याबद्दल मला त्यांचा सहकारी म्हणून सारखा अभिमान आहे आज कणकवलीला दाखवण्यासाठी आमच्याकडे भरपूर काय आहे आज मध्ये जे आहे ते अन्य कुठल्याच शहरामध्ये नाही हे आम्ही हक्काने सांगू शकतो आणि म्हणूनच घाऊगली सारखी एक अतिशय उत्कृष्ट संकल्पना म्हणजे मला वाटतं जेव्हा आमच्या समीर समीरने हा कार्यक्रम जाहीर केला त्या दिवसापासूनच या लहान मुलांची घरामध्ये तुळबुळ सुरू झाली असेल या आई वडिलांना आग्रह धाडायला सुरू केला असेल हे कुठल्याही परिस्थितीमध्ये मला त्या घाऊगलीच्या कार्यक्रमाला जायचं आहे

वर्षानुवर्ष आमच्या खांद्याला कांदा लावून आतापर्यंत समीर बोर बोर काम करत आलेला आहे आता काही नगरपंचायतीची निवडणूक का। आहे आणि आमच्या सगळ्यांचे हे काम बघितल्यानंतर आम्हाला ही निवडणूक बिनविरोध देण्यामध्ये काही हरकत नाही असं सांगणं काही चिंच नाही कारण का आमच्या तुलनेमध्ये कोणी एवढं काम केलं आहे का म्हणून मी समीर आणि त्याच्या सगळ्या सहकार्यांना सांगेन पहिला फॉर्म भरा आणि थेट त्या खुर्चीवर जाऊन बसा निवडणूक पण जाणवण्याची गरज नाही ना एवढी कामं आपण कणकोलीमध्ये केलेल्या आहे म्हणून त्यांचं कौतुक करत असताना आपल्या सगळ्यांचे पण मी मनापासून आभार मानेन आपण जो प्रतिसाद आमच्या ह्या कार्यक्रमाला देतात आवर्जून उपस्थिती लावता आपल्या कुटुंबाला यासाठी मी माझ्या सगळ्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने आपला मनापासून आभार मानेन शुभेच्छा देईन इथेच थांबेन जय हिंद जय महाराज असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊच युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताजा घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट